आलीस विशांते?
आले की. मी काय मुख्यमंत्र्याची बहीण नाही वी?
हायस हायस बाय.
होय का गंगे, 1,500 आल्यावर तुझा काय प्लॅन आहे?
बया, मी तर चार चाकी गाडी आणि एक मोठा बंगला बघून ठेवलाय.
नवरा टाकलाय त्याच्या आधी डोक्या आणून केस लाव, मग घे बंगला.
तुझं काय प्लॅनिंग आहे ग बकुळा?
ए बयानो, माझं प्लॅनिंग लय मोठं आहे.
आता का बया बकुळा, तुझं कसलं मोठं प्लॅनिंग आहे?
अगं, ते जिओचा रिचार्ज वाढला या, मी म्हणत्या तसली एक कंपनीच टाकावी.
टाक टाक आणि दे हिच्या नवऱ्याला चार पाच सिम कार्ड लपडी करायला. दिसाय भोळा आणि भानगडी सोळा.
असू दे असू दे.
होय शांते, तुझं काय प्लॅनिंग आहे ग?
अगं, मी तर 1,500 रुपये सगळे मिसरीच आणणार आहे, पोत भरून.